मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध एकदा एका गावामध्ये जातात. तथागत गौतम बुद्ध गावामध्ये आलेले आहेत हे माहीत झाल्यानंतर एक म्हातारी आजी तथागत गौतम बुद्धांकडे लगीबिगीने येते. तथागत गौतम बुद्धांना पाहण्यासाठी, त्यांच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त जमा झालेले होते आणि तेवढ्यामध्ये वाट काढत ती आजी पुढं येते आणि तथागत गौतम बुद्धांची भेट घेते आणि तथागत गौतम बुद्धांना विनंती करते की तुमची मी खूप मोठी कीर्ती ऐकलेली आहे, तुम्ही भगवान आहात आणि माझी विनंती आहे की माझ्या मुलाला जिवंत करा. त्या म्हातारीचा, त्या आजीचा मुलगा मृत्यू पावलेला असतो. तथागत गौतम बुद्धांनी तिच्याकडे पाहून स्मित हास्य केलं आणि तिला सांगितलं, काही काळजी करू नको, तू काय कर, अगोदर संपूर्ण गावामध्ये जा आणि ज्या घरामध्ये कोणीही व्यक्ती मृत्यू पावला नाही अशा घरामध्ये जाऊन मूठभर तांदूळ घेऊन ये. ती म्हातारी आजी घरोघर जाते, परंतु तिला असं एकही घर सापडत नाही ज्या घरामध्ये कोणाचा मृत्यू झालेला नाही. मित्रांनो, ही कथा, ही कहाणी अनेक कीर्तनकार कीर्तनामधून सांगत असतात. मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध या भारताच्या कणाकणामध्ये वसलेले आहेत याचं हे उदाहरण आहे. अगदी कोणीही असो, स्वामी विवेकानंदांपासून अगदी कोणीही असो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपासून संत नामदेव महाराजांपर्यंत कोणीही असो, प्रत्येकाला भुरळ पडलेली आहे तथागत गौतम बुद्धांची. तथागत गौतम बुद्ध मित्रांनो अगदी हिंदू धर्मीयांना सुद्धा टाळता आलेले नाहीत. त्यामुळेच तथागत गौतम बुद्धांना विष्णूचा नववा अवतार घोषित करावं लागलं. मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. आता जे मराठी साहित्य संमेलनाचं अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये तारा भातवळकर यांनी सुद्धा तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख केलेला आहे. तथागत गौतम बुद्धांना तुम्ही विष्णूचा नववा अवतार म्हणून ॲक्सेप्ट केलं, परंतु ते तथागत गौतम बुद्ध तुमच्या देवघरामध्ये का नाहीत? म्हणजे येथील भारतीयांच्या DNAमध्ये, मग तो DNA OBCचा असेल, तो DNA मराठ्यांचा असेल, तो DNA दलितांचा असेल, तो DNA बौद्धांचा असेल, कोणाचाही असेल, प्रत्येक भारतीयांच्या DNAमध्ये अगदी ब्राह्मणांच्या सुद्धा तथागत गौतम बुद्ध आहेत. कारण बुद्ध काळामध्ये सुद्धा अनेक ब्राह्मण हे बौद्ध झाले होते. अगदी बौद्ध परंपरेतील सर्वात महत्त्वाचा जो ग्रंथ आहे, जो अश्वघोषाने लिहिला होता वज्रसूची नावाचा, अगदी बौद्ध धर्माचा पाया म्हटलं तरी हरकत नाही, तो ग्रंथ सुद्धा लिहिणारा अश्वघोष हा ब्राह्मण होता. म्हणजे मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांची विरासत आपल्याला अशा पद्धतीने आलेली आहे आणि ती विरासत साधू संतांनी ॲक्सेप्ट केलेली आहे आणि आताच्या काळामध्ये ती विरासत त्या विरासतीचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केलेलं आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आता पुढं खूप महत्त्वाचं सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आता मला ही कॉमेंट आली की जर मराठा समाजाने जर बाबासाहेब आंबेडकरांना ॲक्सेप्ट केलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जर चालले तर महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 होईल. परंतु मित्रांनो, मला सुद्धा हे वाक्य अर्धवट वाटतं. जर मराठा समाजाने बाबासाहेबांना ॲक्सेप्ट केलं, बाबासाहेबांना स्वीकारलं, बाबासाहेबांना 100% ॲक्सेप्ट जर केलं तर महाराष्ट्र देशात नव्हे तर जगामध्ये नंबर 1 होईल, असं ते वाक्य असायला हवं. आता बाबासाहेबांना ॲक्सेप्ट केल्यानंतर काय होईल ते मी पुढं सांगणार आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षामध्ये फुले शाहू आंबेडकर हा सुद्धा एक संघर्ष आहे. दोघंही एकमेकांना कायदा सांगताना, दोघंही एकमेकांना आरोप करताना सुद्धा फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत आहेत. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. हा महाराष्ट्र तुम्हाला फुले शाहू आंबेडकर माहीत आहेत का, असा प्रश्न दोघं एकमेकांना विचारत आहेत. आणि मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये बाबासाहेबांचं नाव घेत आहेत, महात्मा फुलेंचं नाव घेत आहेत, शाहू महाराजांचं नाव घेत आहेत. ही जरी आनंदाची बाब असली तरी सुद्धा त्यांचे विचार त्यांना माहीत नाहीत. आताच मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कोणत्या तारा आहेत, त्यांनी सांगितलं की माणूस शिकला म्हणजे त्याला शहाणपण आलं असं नाही. एखादा वकील झाला, इंजिनियर झाला, डॉक्टर झाला आणि तो जर असा विश्वास ठेवत असेल की सत्यनारायण घातल्याने बुडालेली नाव वर येते, तर त्याला शहाणपण आलं का? म्हणजे तो IAS होऊन सुद्धा, IPS होऊन सुद्धा त्याला शहाणपण येईलच असं नाही. शहाणपण ही वेगळी गोष्ट आहे. संत गाडगे महाराज कोणत्या शाळेमध्ये गेले होते, कोणत्या विद्यापीठामध्ये गेले होते, एवढंच नाही तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कोणत्या विद्यापीठामध्ये गेले होते, परंतु त्यांच्याकडे शहाणपण होतं. हे शहाणपण येणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मी अनेकदा या विषयावर बोलतो. या विषयावर बोलताना काही बौद्ध बांधवांच्या काही अशा कॉमेंट येतात की ज्यांना बाबासाहेब हवे आहेत त्यांनी ॲक्सेप्ट करावेत. अगदी बरोबर आहे. बाबासाहेब ही प्रत्येक भारतीयांची गरज आहे, मग तो कोणत्याही जातीतला असो, कोणत्याही समाजातला असो. परंतु मित्रांनो, तुम्ही अशी जिम्मेदारी झटकू नका. मराठा समाज शिकला, ओबीसी समाज शिकला म्हणजे शहाणपण आलं असं नाही.
शहाणपण येण्यासाठी शहाणपण म्हणजे काय, फुले शाहू आंबेडकरांचा विचार म्हणजे काय, तो विचार त्यांना सांगावा लागेल. हे खूप महत्त्वाचं आहे. जिम्मेदारी फटकून किंवा जिम्मेदारी टाकून जमणार नाही. मी आता 2-3 दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवला होता की मराठा आणि ओबीसी आता नवीन सनातनी झालेले आहेत आणि आता अनेक ब्राह्मण सुधारलेले आहेत. आता येथे यामध्ये महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, येथे मुद्दा हा शहाणपणाचा आहे, लक्षात ठेवा. आणि ते शहाणपण येण्यासाठी आपल्याला बेसिक बेसिक बाबासाहेब काय आहेत, महात्मा फुले काय आहेत, शाहू महाराज काय आहेत, छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत हे सुद्धा माहीत नाही. छत्रपती शिवाजी महाराज स्वयंभू होते, स्वयंभू. त्यामुळे ही जी चौकट आहे शिवराय फुले शाहू आंबेडकर, ही चौकट इतकी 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 महत्त्वाची आहे. आणि या सर्व चौकटीचा गाभा बाबासाहेबांच्या चरित्रामधून दिसतो, बाबासाहेबांच्या कार्यामधून दिसतो, बाबासाहेबांच्या संदेशामधून दिसतो, बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वामधून दिसतो, बाबासाहेबांनी जो सांगितलेला मार्ग आहे त्या मार्गातून दिसतो. आणि त्यामुळेच बाबासाहेब ॲक्सेप्ट केल्याशिवाय पर्याय नाही. बाबासाहेब ॲक्सेप्ट करणं म्हणजे काय नेमकं ते आपल्याला सांगावं लागेल, ते मराठा समाजाला अगोदर सांगावं लागेल, ते अगोदर ओबीसींना सांगावं लागेल. आज तुमचं जे मराठ्यांचं आणि ओबीसींचं जे सनातनीकरण झालेलं आहे त्याला अगोदर बदलावं लागेल. आपल्याला बुद्धांचा मार्ग म्हणजे काय, तुकाराम महाराजांचा मार्ग म्हणजे काय, नामदेव महाराजांचा मार्ग म्हणजे काय, ज्ञानेश्वर माऊलींचा मार्ग म्हणजे काय, खरा मार्ग तो सांगावा लागेल, खरा भागवत धर्म सांगावा लागेल, खरा सत्य धर्म सांगावा लागेल, खरा तथागत गौतम बुद्धांचा उपदेश सांगावा लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी संविधानाची चौकट आहे ती चौकट या देशामध्ये कुठेही लागू नाही. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय. आज न्यायासाठी सोमनाथ सूर्यवंशी असेल, संतोष देशमुख असेल, या दोघांनाही कुठेही न्याय भेटताना दिसत नाही, कारण अन्याय करणारी ही प्रशासकीय यंत्रणा आहे आणि जी डायरेक्ट अंडरखाली अशा माणसाच्या आहे जो माणूस विषमतावादाचं प्रतीक आहे आणि तो माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे मित्रांनो आपल्याला हे समजून घ्यावं लागेल, बाबासाहेब समजून घ्यावे लागतील आणि एका व्हिडिओमध्ये समजणार नाही. त्यावर एक स्पेशल व्हिडिओ जवळपास 1 तासाचा तो व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ मी तुम्हाला 4-8 दिवसामध्ये बनवणार आहे. त्या व्हिडिओची प्रतीक्षा करा आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
सध्या या कॉमेंटच्या अनुषंगाने त्या कॉमेंटचं मी समर्थन करतो, परंतु त्याच्याही पुढे मी जाऊन सांगितलेलं आहे, जर बाबासाहेब मराठ्यांनी ॲक्सेप्ट केले, मराठ्यांनी ॲक्सेप्ट केले की ओबीसी बरोबर ॲक्सेप्ट करणार, कारण मराठा समाज हा राज्यातील मोठा भाऊ आहे. आणि जर असं झालं तर फार मोठी क्रांती होईल आणि महाराष्ट्र भारतातीलच नव्हे तर जगातील नंबर 1चं राज्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग खऱ्या अर्थाने रामराज्य येईल, खऱ्या अर्थाने रामराज्य येईल. लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 22 प्रतिज्ञा सांगितलेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी जरी सांगितलं असलं की मी राम आणि कृष्ण यांना देव मानणार नाही, परंतु येथील बहुसंख्य हिंदू समाज हा रामाला मानणारा आहे, त्यापैकी मी सुद्धा एक आहे आणि ते स्वातंत्र्य मला संविधानाने दिलेलं आहे. त्यामुळे खरं रामराज्य जर आणायचं असेल, खरं शिवरायांचं राज्य आणायचं असेल, खरं बाबासाहेबांच्या विचारांचं राज्य आणायचं असेल तर मित्रांनो बाबासाहेब ॲक्सेप्ट केल्याशिवाय पर्याय नाही, हे मी अगदी ठामपणे सांगत आहे. मित्रांनो, लवकरच तो व्हिडिओ येईल, तोपर्यंत प्रतीक्षा करा. तोपर्यंत आपल्या काही प्रतिक्रिया, आपल्या काही सूचना असतील, सूचना खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या मी त्या व्हिडिओमध्ये ॲड करील. त्या सूचना प्रत्येकाने मांडाव्यात, लिहाव्यात, कॉमेंट कराव्यात. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.